मागील आठवड्यामध्ये बुधवारी कझाकस्तानच्या अक्ताऊ विमानतळावरती अझरबैजान एअरलाइन्सच्या विमानाचा भीषण अपघात झाला होता. रशियानं हे विमान पाडल्याचं कबूल करत माफीसुद्धा मागितली आहे. या अपघातामध्ये पायलट आणि कॅबिन क्रूसह एकूण अडतीस जणांचा जीव गेला होता. आता ही घटना ताजी असतानाच दक्षिण कोरियामध्ये देखील असाच विमान अपघात झालेला आहे. एकशे एक्क्याऐंशी प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या विमानाचा मुआन इंटरनॅशनल एअरपोर्टवरती मोठा अपघात झालेला आहे. हे विमान रनवेवरून घसरलं, त्याच्यानंतर बाउंड्री फेन्सला जाऊन धडकलं आणि या अपघातानंतर विमानाला भीषण आग लागली. या अपघातामध्ये एकशे एकोणऐंशी प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे, तर फक्त दोनच प्रवाशांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. विमानाचा अपघात होणं ही तशी फार दुर्मिळ घटना आहे, पण ज्यावेळेस विमानाचा अपघात होतो तेव्हा त्याच्यातील प्रवासी वाचण्याची शक्यता फार कमी असते. या आठवड्यामध्ये या अशा दुर्मिळ घटना घडलेल्या आहेत. एकाच आठवड्यामध्ये दोन विमानांचे अपघात झालेले आहेत, त्याच्यामुळं विमान प्रवासावरती त्याच्या सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. आज आपण माहिती घेऊयात दक्षिण कोरियामधील या विमान अपघाताची, यासोबतच कोणत्या कारणामुळे हा अपघात झाला ते जाणून घेऊयात आणि विमानाचा प्रवास आणि त्याची सुरक्षितता याची सुद्धा माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. रॉयटर्सनं दिलेल्या माहितीनुसार दक्षिण कोरियातील मुआन इंटरनॅशनल विमानतळावरती विमान धावपट्टीवरून उतरलं. हे विमान जेजू एअरवेजचं होतं. विमानामध्ये एकशे पंच्याहत्तर प्रवासी आणि सहा फ्लाईट अटेंडंट होते. हे विमान थायलंडवरून परतत असताना त्याचा अपघात झालेला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की हे प्रवासी विमान धावपट्टीवरून घसरत जाताना दिसतंय. काही वेळातच हे विमान भिंतीला धडकलं आणि आगीचे लोट जे आहे ते उठल्याचे पाहायला मिळताना दिसत आहेत. अपघात स्थळावरील या व्हिडिओमध्ये विमानाला आग लागल्याचं स्पष्टपणे दिसतंय. दरम्यान या दुर्घटनेमध्ये फक्त दोन लोक म्हणजे एक पुरुष आणि एक महिला हेच जिवंत सापडलेले असून त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. बचावलेले जे प्रवासी आहेत ते थायलंडचे आहेत, तर उरलेले सर्व प्रवासी हे जे होते ते दक्षिण कोरियाचे होते असं सांगितलं जाते. जेजू एअर या विमान कंपनीने अपघाताबद्दल एक विस्तृत निवेदन देऊन माफी मागितलेली आहे. ते म्हणतात की या अपघाताचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. या विमानाला याआधी अपघात झाल्याची नोंद नाही, तसंच विमानामध्ये कोणतीही तांत्रिक त्रुटी असल्याचं आढळलेलं नाही. याबाबत तपासात संबंधित यंत्रणांना पूर्णपणे सहकार्य केलं जाईल हे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आता नेमका अपघात झाला कशामुळे? तर विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये बिघाड झाल्यानं विमानाचं क्रॅश लँडिंग करण्याचा प्रयत्न करण्यात आला असं विमानतळ प्रशासनानं सांगितलेलं आहे. लँडिंगचा पहिला प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर दुसरा प्रयत्न करत असताना हा अपघात झालाय. धावपट्टी संपेपर्यंत विमानाची गती कमी करण्यामध्ये यश आलं नाही, त्याच्यामुळं विमानतळाच्या टोकावर असलेल्या भिंतीवरती विमान आदळलं आणि त्याच्यानंतर त्या विमानाने पेट घेतला. आता हे विमान ज्या पद्धतीने उतरवलं गेलं त्याला बेली लँडिंग असं म्हटलं जातं, जे आपत्कालीन परिस्थितीमध्ये केलं जातं.
पायलटकडे हाच सर्वात शेवटचा पर्याय उरतो जेव्हा विमानाची चाकं लँडिंग करण्यासाठी उघडत नाहीत. आता हे बेली लँडिंग म्हणजे नेमकं आहे काय, तर विमान उतरताना जर का चाकं उघडली गेली नाही तर आपत्कालीन परिस्थितीमध्ये ते उतरवण्याचा निर्णय घेतला जातो आणि ज्यावेळेस हे विमान उतरवण्याचा निर्णय घेतला जातो तर त्यावेळेस शेपटाकडील बाजूने ते विमान टेकून मग ते विमान घासत धावपट्टीवरती आणलं जातं. याला बेली लँडिंग असं म्हणतात. म्हणजे विमानाची बॉडी जी आहे ती जमिनीवरती धडकून घसरत घेऊन जाण्याचा हा प्रकार असतो आणि अशा प्रकारे या विमानाचं लँडिंग झालेलं होतं, पण विमानाचा वेग कमी झाला नाही आणि म्हणून हा अपघात झाला. रॉयटर्सने जे वृत्त दिलेलं आहे त्याच्यानुसार अपघातापूर्वी मुआन विमानतळावरती एअर ट्रॅफिक कंट्रोलरकडून विमानाने पक्ष्यांची टक्कर झाल्याबद्दल अलर्ट पाठवलेला होता. विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये बिघाड झाल्याचं देखील कारण असू शकतं. मुआन अग्निशामन केंद्राचे प्रमुख ली जेऑंग ह्योन यांनी विमान अपघाताविषयीची कारणं जी दिलेली आहेत त्याच्यानुसार विमानावरती पक्षी धडकणं हे देखील अपघाताचं संभाव्य कारण असू शकतं. आता हे पक्षी धडकणं याला बर्ड स्ट्राईक असं सुद्धा म्हटलं जातं. अझरबैजानमध्ये जी घटना घडली त्याच्या वेळेस सुद्धा बर्ड स्ट्राईक झाल्याचं सांगितलं गेलं होतं. नंतर रशियाने मान्य केलं की आम्हीच त्या विमानावरती गोळ्या बरसवल्या होत्या. तर हे बर्ड स्ट्राईक म्हणजे काय, तर जेव्हा पक्षी विमानावरती धडकतात तेव्हा त्या एकूणच प्रक्रियेला बर्ड स्ट्राईक असं म्हटलं जातं. विमानाच्या सुरक्षेसाठी हा सर्वात सामान्य परंतु गंभीर असा एक धोका आहे. म्हणजे जर का पक्षी विमानाच्या एकूण बॉडीवरती धडकले तर त्याचा काही इतका इम्पॅक्ट होत नाही, पण जर का पक्षी इंजिनावरती धडकले, इंजिनामध्ये जाऊन अडकले तर अशा वेळेस ती धडक जी आहे ती विमानासाठी गंभीर असू शकते. जीवघेणी असेलच असं नाही, परंतु मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विमानाच्या इंजिनमध्ये ज्यावेळेस पक्षी धडकतात तेव्हा सुद्धा त्या इंजिनचं नुकसान होतं, विमानाचा वेग नियंत्रणात आणण्यामध्ये अडचण निर्माण होते, इंजिनच्या ब्लेडला गंभीर नुकसान होऊ शकतं आणि याच्यामुळे इंजिनमध्ये बिघाड होऊ शकतो. अशा परिस्थितीमध्ये पायलट सहसा जवळच्या विमानतळावरती विमान उतरवण्याचा प्रयत्न करतात. दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये दोन लाख सत्तर हजारपेक्षा जास्त वेळा पक्ष्यांची धडक म्हणजे बर्ड स्ट्राईकची नोंद करण्यात आलेली आहे. पक्षी विमानं आणि विमानतळाच्या आजूबाजूच्या भागाकडे आकर्षित होतात आणि त्याच्यामुळे बर्ड स्ट्राईकच्या दुर्घटनेमध्ये वाढ झाल्याचं सांगितलं जातं. पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा पाऊस पडून गेल्यानंतर मोकळ्या जागेमध्ये, जी विमानतळाची इथं मोकळी जागा असते तिथं पाण्याची डबकी तयार होतात आणि तिथं वेगवेगळे कीटक जे आहेत ते प्रजननासाठी आकर्षित होतात. त्याच्यामुळं इथे या कीटकांना खाण्यासाठी पक्ष्यांची सुद्धा गर्दी झालेली दिसून येते. यासोबतच जे स्थलांतरित पक्षी असतात ते सुद्धा अनेक वेळा या विमानाच्या धावपट्टीवरती येतात किंवा एकूण वाहतूक मार्गावरती येतात. त्याच्यामुळे होतं काय, तर पक्ष्यांची आणि विमानांची टक्कर होते आणि दुर्घटना घडून त्याच्यामध्ये मृत्यू होण्याची शक्यता जी आहे ती सुद्धा वाढते. आता प्रत्येक बर्ड स्ट्राईकमध्ये अपघात होतोच असं नाहीये, पण तो बर्ड स्ट्राईक जो आहे तो जीव घेणा निश्चितपणे ठरू शकतो असं सांगितलं जाते. याच्या अगोदर सुद्धा अशा पद्धतीचे खूप सारे अपघात झालेले आहेत. हा काही पहिलाच अपघात आहे असं नाही, पण जे या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे की बर्ड स्ट्राईकमुळं हा अपघात जर का झालेला असेल तर त्या संदर्भातले अजून एव्हिडन्सेस समोर येणं गरजेचं आहे. इतक्या लवकर या निष्कर्षापर्यंत पोहोचता येणार नाही. यासोबतच एक ऑस्ट्रेलियन एअरलाईन सेफ्टी एक्सपर्ट आहेत जोफ्री डेल म्हणून, त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी आजपर्यंत अशी कोणतीच घटना बघितलेली नाहीये की ज्याच्यामुळे बर्ड स्ट्राईक झालेला आहे आणि बर्ड स्ट्राईकमुळं विमानाचे चाकं जे आहेत ते चाकं बाहेर यायला अडचण निर्माण झालेली आहे. यासोबतच अजून काही प्रश्न उपस्थित केले जाते त्या अपघाताबद्दल. हे विमान इतक्या वेगाने कशामुळे जात होतं, त्याचे फ्लॅप्स का उघडलेले नव्हते, यासोबतच लँडिंग गिअर त्याचे खाली का नव्हते आलेले, या खूप सारे प्रश्न जे आहेत या निमित्ताने उपस्थित केले जात आहेत. यासोबतच हा महिना जो आहे हा महिनाच विमान अपघातांचा राहिलेला आहे. विमान प्रवास सुरक्षित आहे किंवा नाही असा प्रश्न आता विचारला जातोय. आता या महिन्यामध्ये पंचवीस डिसेंबरला अझरबैजान एअरलाइन्सचं विमान जे आहे कझाकस्तानमधल्या अक्ताऊ विमानतळाजवळ क्रॅश झालेलं होतं. रशियाचा हात त्याच्यामध्ये होता, अडतीस लोक त्याच्यामध्ये ठार झाले. बावीस डिसेंबरला ब्राझीलमध्ये एकाच कुटुंबातील दहा जणांचा एका छोट्या खासगी विमान अपघातात मृत्यू झाला. या घटनेत जमिनीवरचे सुद्धा सतरा लोक जखमी झाले होते. बावीस डिसेंबरला नॉर्थ कोस्ट एव्हिएशनकडून चालवलं जाणारं आयलँडर हे विमान पापुआ न्यू गिनीमध्ये कोसळून सर्व त्यातले पाच लोक ठार झाले होते. सतरा डिसेंबरला the Bombardier म्हणून एक विमान अर्जेंटिनामधील सन फर्नांडो विमानतळाजवळ कोसळलं होतं. त्याच्यामध्ये दोन वैमानिकांचा मृत्यू झालेला होता. विमान दुर्घटनेच्या निमित्तानं अजून एक मुद्दा समोर येतोय, तो असा की अझरबैजान दुर्घटनेमध्ये जे व्यक्ती अपघातामधून बचावले ते विमानाच्या शेपटाकडील भागामध्ये बसलेले होते. आज आपण ज्या अपघाताची चर्चा करतोय त्याच्यामध्ये सुद्धा ज्या दोन जणांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे ते सुद्धा विमानाच्या शेपटाकडील भागामध्ये बसलेले होते. विमान प्रवास हा आजच्या दिवशी उपलब्ध असलेला सर्वात सुरक्षित असा प्रवास आहे. कोणालाही विमानामध्ये मागच्या बाजूला बसायला आवडत नाही, त्याच्यासाठी प्रत्येकाची कारणं वेगवेगळी आहेत आणि विमानाच्या कोणत्या भागामध्ये बसल्यानंतर अपघात झाल्यास वाचण्याची शक्यता सर्वाधिक आहे याचा जास्त अभ्यास सुद्धा झालेला नाहीये, कारण विमान अपघात दहा लाखातून एखाद्या वेळेस होत असतो. टाइम मॅगझिननं दोन हजार पंधरामध्ये एक अभ्यास केलेला होता आणि त्यांनी गेल्या पस्तीस वर्षाचा डेटा जो आहे, क्रॅश झालेल्या विमानांचा डेटा, त्या डेटाचा अभ्यास करून काही निष्कर्ष काढलेले होते. तर त्यांचं म्हणणं असं होतं की विमान अपघातामध्ये असं खूप वेळा घडलेलं आहे की जे प्रवासी विमानाच्या शेपटाकडील भागामध्ये बसलेले असतात त्यांची जिवंत राहण्याची शक्यता अधिक असते. आता हा त्यांनी त्या संदर्भात कोणतंही असं अधिकृत स्टेटमेंट दिलं नाही की असंच व्हायला पाहिजे किंवा असंच होतं म्हणून, हा त्यांनी अभ्यासातून काढलेला फक्त निष्कर्ष आहे आणि त्याची टक्केवारी निश्चितपणे नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के अशी नाहीये. खूप साऱ्या क्रॅशेसमध्ये असं झालेलं दिसून येतंय की पहिल्यांदा जर का त्या विमानाची बॉडी, पुढची बॉडी जर का जमिनीवरती टेकली आणि नंतरच्या वेळेस जर का शेपटाकडचा भाग टेकला तर अशा वेळेस शेपटाकडील भागामधल्या प्रवाशांची वाचण्याची शक्यता जास्त असते. पण जर का शेपटाकडील बाजू पहिल्यांदा जमिनीवरती टेकली तर अशा वेळेस त्यांची वाचण्याची शक्यता कमी असते. हा त्यांनी दोन हजार पंधरामध्ये केलेला अभ्यास आहे. पण हे निष्कर्ष काही आपण नियम म्हणून समोर घेऊ शकत नाही. आता हा जो अपघात झालेला आहे, हा अपघात घ्या किंवा त्याच्या मागचं कारण कोणतंही असेल, पक्ष्यांमुळे झालेला असेल किंवा एकूणच विमान अपघात हे टाळता येण्यासारखे आहेत का, तर हो, निश्चितपणे विमान अपघात हे टाळता येण्यासारखे आहेत, तरी सुद्धा ते एका मर्यादेपर्यंत शक्य आहे. शंभर टक्के ते थांबवता येईल का, तर आजच्या दिवशी तरी त्याचं उत्तर नाही असं आहे. तुम्हाला ही माहिती जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.